स्कोडा ऑटो एम्प्लॉईज युनियनची त्रिवार्षिक निवडणूक संपन्न, प्रकाश तायडे पॅनलचा दणदणीत विजय. शेंद्रा औद्योगिक वसाहतीतील नामांकित company स्कोडा auto Volkswagen India private limited येथील प्रतिष्ठेची मानली जाणारी स्कोडा ऑटो एम्प्लॉईज युनियनची त्रिवार्षिक निवडणूक 25 जुलै 2025 रोजी पार पडली. या निवडणुकीत दोन प्रमुख पॅनलमध्ये चुरस पाहायला मिळाली. या निवडणुकीत प्रकाश तायडे पॅनलने 9 पैकी सर्व 9 जागांवर प्रचंड बहुमतासह विजय मिळवला, तर संजय राठोड पॅनलला पराभवाचा सामना करावा लागला. नवीन पदाधिकाऱ्यांमध्ये अध्यक्षपदी प्रकाश तायडे, सचिवपदी दिनेश शेळके, उपाध्यक्षपदी बंडू कचकुरे, सहसचिवपदी राजेंद्र ताठे, संतोष कडोस आणि पवन गोरडे, कोषाध्यक्षपदी रवींद्र पाटील, तर सदस्यपदी पवन कावळे आणि दत्तू काळे यांची निवड झाली. निवडणुकीची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी कंपनीच्या वतीने युवराज डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली नागेश पांचाळ, शेख इद्रिस, निलेश निगडे, राजरतन म्हस्के आणि गौरव यांनी काम पाहिले.
प्रेसिडेंट पदासाठी प्रकाश तायडे यांना 224 मतं मिळालेली आहेत. संजय राठोड यांना 205 मतं मिळालेली आहेत, जिथे लीड मार्जिन ही 19 मताची होती. जनरल सेक्रेटरी पदासाठी दिनेश शेळके यांना 235 मतं, नंदू जाधव यांना 193 मतं. बंडू कचकुरे 234 मतं, अशोक ताजनपुरे 194 मतं, 40 मताची लीड मार्जिन आहे. RR Tathe 239 मतं, भूषण आवारे 190 मतं, 49 मताची. पवन गोडे 233 मतं, विलास थोरात 194 मतं, 39 मताची इथे लीड मार्जिन आहे. संतोष कुडोस 225 मतं, रवींद्र गव्हाणे 205 मतं, इथे 21 मताची लीड मार्जिन आहे. ट्रेजरर पदासाठी आर्यन पाटील 219, जितेश बोरोळे 206, 13 मताची लीड मार्जिन. आणि कमिटी मेंबर पवन कावळे 250 आणि संतोष सरोदे 179. कमिटी मेंबर 2 दत्तू काळे 218 मतं, निवृत्ती ढाकणे 211 मतं, 7 मताची इथे लीड मार्जिन. जल्लोष करा, जल्लोषाचा दिवस आहे. पण जल्लोष करताना आपल्या नावासमोर आपण आणखीनही मी पाहतोय की स्कोडाचे युनिफॉर्म आणखी लोकांची इच्छा आहे. ते युनिफॉर्म जरी नसले तरी आपल्या मनावर स्कोडा ऑटो फोक्सवॅगन नाव कोरलेलं आहे. त्यामुळे हे भान विसरू नका की आपण स्कोडाला रिप्रेझेंट करत आहोत.
सर्वांचं अभिनंदन.